नमस्कार, मी कल्पना, कल्पना स्टिचिंगमध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत करते. चला आपल्याला इथे बघा स्लीव्जला बॉर्डर कशी लावायची ते मी तुम्हाला दाखवणार आहे आणि छोटीशी पायपिंगसारखी आपण बनवणार आहोत. आता इथे बघा हा कपडा आहे ना साडीसारखा आहे, म्हणजे साडी अशी आहे ह्या कलरची आणि हा रेड कलरचा पूर्ण ब्लाऊज पीस होता. आता इथे बघा ही बॉर्डर मी काढून घेतलेली आहे. आता स्लीव्ज आहे ना अस्तर आणि ब्लाऊज पीसचा कपडा मी जोडून आणि फिनिशिंगमध्ये कटिंग करून घेतलेली दोन्ही पण, हे बघा. आता त्याच्यानंतर इथे बघा एक स्लीव्जला मी बॉर्डर लावून दाखवणार आहे कशी लावायची ती, अगदी पायपिंग केल्यासारखीच मी लावून दाखवणार आहे. आता इथे बघा ही इतकी मोठी आहे, आपल्याला आता दोन करून घ्यायचे. आता ज्यावेळेस बघा स्लीव्ज आपण कटिंग करतो त्यावेळेस आहे ना ही बॉर्डर काही वेळेस कमी पडते, त्याच्यामुळे आपल्याला आहे ना अशी काढून घ्यायची आणि नंतर आपल्याला जोडायची. आता सर्वात पहिले इथे बघा आपल्याला पुढच्या साईडला अर्धा इंचानी फोल्ड करायची इथे, हे बघा. त्याच्यानंतर इथे पण आता इथे बघा थोडासा अगदी पायपिंगसारखा कपडा ठेवायचा इथे पुढे, हे बघा इतकाच. आता इथून आपल्याला सुरुवात करायची लावायला. चला आता मशीनवर तुम्हाला दाखवते. पहिले मोजून घ्यायची, बरोबर दोन्ही साईडला आली पाहिजे. चला परत मी एकदा तुम्हाला दाखवते, हे बघा. आता इथे परत आपल्याला अर्धा इंच अशी फोल्ड करायची पट्टी आणि समोरच्या बाजूंना अगदी छोटीशी आपण गळ्याला पायपिंग करतो तसा कपडा पुढे ठेवायचा आहे. आता इथे हे बॉर्डरलाच आहे ना हा कपडा असाच होता, त्याच्यामुळे मी इथे म्हटलं चला आता थोडंसं आहे ना पायपिंग केल्यासारखं इथं स्लीव्जला दिसेल. आता इथे सर्वात पहिले आपल्याला लॉक करून घ्यायचं आहे पुढच्या साईडला, हे बघा. आता तुम्हाला झाल्यानंतर पुढे मी दाखवेल किती सुंदर पायपिंगसारखं दिसतं. हा कपडा मी छोटासा पुढे ठेवलेला आहे, म्हणजे पायपिंगसारखं बारीक असं, हे बघा. चला आता इथे मी शिलाई मारून घेते. आता एक स्लीव्जला मी तुम्हाला इथे पट्टी लावून दाखवते, नंतर दुसऱ्या स्लीव्जला पण अशीच मी लावून घेते. सावकाश लावायची आहे आणि खाली पण आपण स्लीव्ज ठेवलेली आहे, त्याच्यावरती आपल्याला ही बॉर्डर एकदम बरोबर ठेवायची. आता इथे आलेली आहे. आता इथे आपल्याला आतमध्ये अर्धा इंच कपडा फोल्ड करायचा, हे बघा. आणि इथे आल्यानंतर आहे ना कडेला आपल्याला सुई आतमध्ये ठेवायची, म्हणजे सुई खालीच कपड्याच्या मध्ये राहिली पाहिजे. नंतर आपल्याला सुई खाली असल्यानंतरच आपल्याला कपडा फिरवून घ्यायचा असतो. आता इथे पण बघा, हे बघा, जिथपर्यंत ही बॉर्डरची डिझाईन दिसते तिथपर्यंतच मी घेणार आहे. पुढचा कपडा आहे ना आतमध्ये फोल्ड करणार आहे. आता इथे बघा आलेली आहे परत, इथे पण सुई आतमध्ये आपल्याला कपड्यामध्ये अडकवून ठेवायची आहे. नंतर कपडा आपल्याला असा फिरवून घ्यायचा.
आता इथे बघू शकता सरळ मी आता शिलाई मारते. इथे पण आपल्याला जेवढी बॉर्डरची डिझाईन दिसते ना तेवढीच घ्यायची आहे. त्याच्या पुढे मी ना अर्धा इंच कपडा वाढून घेतलेला होता, तो पूर्ण आतमध्ये फोल्ड करायचा आणि सरळ शिलाई मारायची. अजिबात आपण वरून पट्टी लावलेली आहे ते दिसत नाहीये. हे बघा आता इथे बघा खूप सुंदर आणि फिनिशिंगमध्ये आपली पट्टी लागल्या जाते ह्या पद्धतीने लावली तर. आता इथे पण बघा शेवटला आहे ना अर्धा इंच कपडा फोल्ड करायचा. हे बघा आणि इथे कडेला आल्यानंतर इथे पण आपल्याला सुई आतमध्ये ठेवायची आहे कपड्याच्या मध्ये खाली आणि कपडा असा फिरवून घ्यायचा. हे बघा आता इथून असं हाताने प्रेस करून घ्यायचं म्हणजे ना असं फुगा वगैरे दिसत नाही किंवा घड्या दिसत नाही. आता इथे लॉक करून घ्यायचं शेवटला. हे बघा आता इथे बघा झालेलं आहे. मी तुम्हाला आता एकदम जवळून दाखवते. खूप छान असं पायपिंग केल्यासारखं दिसतंय. हे बघा आता इथे असं आहे ना म्हणजे साडी आहे, साडीचा कलर आहे. चला आता दुसऱ्या पण स्लीव्हजला मी याच पद्धतीने ही बॉर्डर लावून घेते. हे बघा आणि दोन्ही साईडला आपल्याला सारखंच अंतर ठेवायचं आहे. हे बघा पहिले मार्किंग करून घ्यायची. फिनिशिंगमध्ये बघा खालच्या साईडनं पण पट्टी लागलेली आहे. चला व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल मनापासून खूप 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 धन्यवाद.